हॅलो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. तर मीशोवरून ना खूप सारे पार्सल मी मागवलेले आहेत. आता मी कपडे तर सारखंच मागवते, पण ही ज्वेलरी आहे ना ती पहिल्याच वेळेस मागवलेली आहे आणि पहिल्याच वेळेस ट्राय करणार आहे. याच्या अगोदर मी अशा पद्धतीची ज्वेलरी कधी मागवली पण नाही आणि कधी घातली पण नाही. तर म्हटलं चला ह्या वेळेस ना मागवून आणि ट्राय करावं. काय होतं ना, जे माझं गोल्ड आहे ना ते आम्ही बँकेमध्ये ठेवतो आणि काही छोटे छोटे फंक्शन असेल किंवा सण असेल तर ते आणायचं ठेवायचं. याच्यामध्ये ना म्हणजे असं खूप त्रास होत होता, कारण सारखं सारखं आणायचं आणि ह्यांना तेवढा टाईम पण नाही भेटत. पण ते आणल्याशिवाय छा वेअर केल्याशिवाय छान पण नाही वाटत सणाला. पण म्हणलं चला त्याच्यावर एक ऑप्शन काढता येईल, जे छोटे छोटे सण आहेत त्यावेळेस ना हे ज्वेलरी घालता येईल. आता मला माहीत नाही की म्हणजे कशी आहे, आपण ट्राय सगळं ओपन करून बघू एक एक गोष्ट. तर सगळ्यात पहिलं ना हे छोटंसं जे पार्सल आहे ना ते ओपन करून बघू. आणि मला ही ज्वेलरी खूप स्वस्त भेटलेली आहे म्हणूनच मी मागवली. बाकीचं सोनं आहे ना बँकेमध्ये ठेवायला गेल्यानंतर ना माझ्याकडून चुकून डेली यूजचे कानातले पण गेलेले आहेत. आणि आता काय माहीत किती किती दिवस लागतील आणायला, कारण ह्यांना काही टाईम भेटत नाही जायला, त्याच्यामुळे. पण ठीक आहे, जाऊ द्या. आता सगळ्यात छोटं पार्सल याच्यामध्ये काय आहे, मला खूप दिवसापासून ना असं हे वाला घ्यायचंच होतं, कारण व्हिडिओ वगैरे बनवताना साडीवरती ते छान वाटतं म्हणून, आणि मला खूप जास्त आवडतं अशा पद्धतीचं. तर हे ना मी मागवलेलं आहे मंगळसूत्र, हे अशा पद्धतीचं किती छान आहे बघा मण्या मण्यामधलं. आणि खरंच मला हे खूप स्वस्त भेटलेलं आहे म्हणूनच मी हे मागवलेलं आहे, कारण डेली आपण व्हिडिओ वगैरे बनवताना लागतंच, त्याच्याबरोबर साडी वगैरे घालतो ना तर त्याच्यावर खूप छान वाटतं. त्याच्यासाठी पेंडंट पण बघा किती छान आहे, हे इतकं येतं. आता याची डिझाईन ना तुम्हाला हे अशा पद्धतीनं मागवलेलं आहे, खूप छान आहे. हे पहिल्याच वेळेस ना मी अशी ही अशी शॉपिंग केलेली आहे. <laughs> आणि याच्याबरोबर ना बॉक्स पण आलेला आहे छोटासा, त्याच्यामुळे याच्यामध्ये ठेवू शकतो आणि कलर नाही जाणार. इथे बघू शकता की याची डिझाईन अशी आहे आणि याच्यामध्ये ना जसं सोन्याचे मणी असतात ना तसे मणी पण आहेत आणि किती सुंदर आहे बघा हे. घातल्यानंतर ना तर साडीवरती ना खूप छान वाटतं. आपण जे डेली यूजची साडी घालतो, म्हणजे एखादं काय पूजा असेल किंवा काय असेल, मंदिरात जायचं असेल तेव्हा पण हे खूप सुंदर. असे खूप सारे छोटे छोटे पार्सल आलेले आहेत. आता हे दुसरं आहे, याला ना साधा बॉक्स आलेला आहे, एवढा छान बॉक्स नाही आला. आता हे काढताना फाटणारच आहे बॉक्स, पण तरी पण याच्यामध्ये ना मी कानातले मागवलेले आहेत. बघा किती सुंदर. मला हेच पाहिजे होतं की म्हणजे असं नाही का आपण असं सण वगैरे असल्यानंतर ना एकदम छोटे छोटे कानातले वगैरे. आणि याच्यामध्ये दोन आलेले आहेत. मला असं वाटतं की याची प्राईस माझ्या लक्षात नाही मागवलेली, पण मी इथे ना ॲड करेल की मी कितीला मागवलेले. आणि आणखीन एक आहे, तुम्हाला जवळून डिझाईन दाखवते. खूप सुंदर आहेत, मला तर खूप जास्त आवडले. कारण ना मला असंच पाहिजे होतं जरा थोडंसं चेंज, कारण सोन्याचं तेच तेच घालतो आपण, नकली असल्यावर किती छान ना वेगवेगळे घालता येतं पण. आणि किती टिकेल हे मला खरंच माहीत नाही. याचा रिव्ह्यू पण चेक केला, पण कोणी असं दिलं नाही की म्हणजे ह्याचा कलर वगैरे जाईल, माहीत नाही. फक्त जर खरंच म्हणजे असं पूजा घरी असेल किंवा मंदिरात जायचं असेल किंवा हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला जायचं असेल, वेगवेगळं घालून झटपट, तर हे त्याच्यासाठी मागवले. कारण प्रत्येक वेळेस काय होईल माहिती आहे का, बँकेत जायचं, तिथं थांबायचं, पटकन भेटत नाही. तर मग त्याच्यामुळे ना जर वेळेस ह्याच्यासाठी म्हणलं एक काहीतरी सोल्युशन काढावं की जर हां खरंच बाबा म्हणजे असं एंगेजमेंट वगैरे लग्न वगैरे असेल, कुठं जायचं असेल तरच. जे पहिलं घेतलेलं आहे ना ही डिझाईन आहे, आणि जे दुसरे आहेत ना ते सिम्पलच आहेत पण छान आहेत, नाजूक सिम्पल. माझं जे कानातलं आहे ना ते खूप मोठं आहे, मग मला असंच पाहिजे होतं की नाजूक सिम्पल. किती सुंदर आहे बघा. आता गुढीपाडवा वगैरे येणार आहे मग तेव्हा घालता येतं. तर त्याची डिझाईन दोन आहेत, एक असे आणि जे दुसरं आहे ना ते असं आहे. आता दोन्हीपैकी कोणतं छान आहे, हे कंबाईन दोन्ही सोबतच भेटलेले आहेत. आता याची प्राइस ना फोटो ॲड करताना तुम्हाला दिसेल. एवढंच की याला बॉक्स नाही आलेला, आपल्याला असंच ठेवावं लागेल दुसऱ्या बॉक्समध्ये व्यवस्थित. आणि मला तर खूप जास्त आवडले, कारण ना लग्न झाल्यापासून हे असलं मी घातलेलंच नव्हतं वेगवेगळं, तेच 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 घालून मी पण बोर झाले होते. म्हणूनच मी ह्यावेळेस ठरवलं की असली ज्वेलरी मागवायची. आणि हे माझं फर्स्ट टाईम आहे की मी असली ज्वेलरी घालणार आहे आणि मी खरंच खूप खुश आहे. चला आता ठेवते बॉक्स जपून. आता नेक्स्ट इथे पण बॉक्सच आलेले, बघू काय ह्याच्यामध्ये. खूप साऱ्या गोष्टी, आणखीन खूप सारे माझे पार्सल येणार आहेत. जेवढे आले ना तेवढे तुमच्याबरोबर ओपन करते. इथे पण साधाच बॉक्स आलेला आहे.
हां, याच्यात पण मी कानातलेच मागवले होते. मी असा विचार केला होता की जे आवडले ते ठेवता येतं आणि नंतर ना रिटर्न करता येईल म्हणून, पण सगळे छान आहेत. हे बघा, एकदम सिंपल छान. हे पण <laughs> आवडलेत मला. पण याची ना फिनिशिंग वगैरे सगळं छान आहे. बघा तुम्ही इथे बघू शकता. ठीक आहे, वेगवेगळं घालता येतं, त्याच्यामुळे मी हे ठेवूनच घेणार आहे, कारण आपल्या इथे धाराशिवमध्ये ना एवढं छान भेटत नाही. मी खूप वेळेस बघितलं होतं पण मला भेटलं नाही, त्याच्यामुळेच मी ते ऑनलाईन घेतलेलं आहे. आणि दुकानात जर विचारायला गेलं ना तर महागच आहेत आणि मला हे सगळं स्वस्त भेटलं. हे ना हे असेवाले कानातले आहेत, छान आहेत, मला तर आवडले. आणि तुम्हाला सगळ्या ज्वेलरीपैकी कोणती ज्वेलरी आवडली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हे पण बघू आपण, बॉक्स तर छान आलेला आहे याचा. आता ना घरचे काय म्हणतील काय माहीत, कारण मी सगळं असलं मागवलेलं आहे ह्यावेळेस, म्हणजे सोन्याचं असून पण असलं मागवले म्हणतील. हे मागवलेलं आहे मी पट्टीमधलं घंटन. हे अशा पद्धतीने आहे, त्याच्यामध्ये कानातले पण आहेत. <laughs> आता काय म्हणतील काय माहीत. तर हे असं आहे. आता याची डिझाईन तुम्हाला मी जवळून दाखवते. छान आहे डिझाईन वगैरे तर सगळं, असं वाटत नाहीये की हे नकली आहे म्हणून, खरंच अशी आहे बघा. हे कानातले दोन, पण पाठीमागं ना असं आहे, हुक वगैरे नाहीये.
पण जसं सोन्याचं पाठीमागं असतं ना तसं नाही आहे, पण याची डिझाईन ना खूप छान आहे, एकदम भरीव आहे. आणि कानातले असे आहेत, कानातले मला काही तेवढे आवडले नाहीत, पण हे जे घंटण आहे ते मला खूप जास्त आवडलं. तुम्हाला आवडलं का हे कमेंट करा. चला नेक्स्ट पार्सल बघूया, कारण मी तर खूप एक्सायटेड असते पार्सल ओपन करायला, कधी बघन असंच होतं मला. तर इथे मी मागवलेलं आहे ड्रेस, कारण आता उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यासाठी इथे मी कॉटनचे ड्रेस बघतच होते, कारण खूप जास्त गरमी होते त्याच्यासाठी, आणि कॉटनचे ड्रेस घातले ना तेवढं छान वाटतं म्हणून. तर हा कलर मागवलेला आहे मी, आणि माझ्याकडे हा कलर नव्हता. याच्यामध्ये खूप सारे कलर आहेत, रेड, पिंक वगैरे, तर हा कलर नव्हता म्हणून हा मागवलेला आहे. याच्यावरची डिझाईन वगैरे बघा किती सुंदर डिझाईन आहे. आणि याच्याबरोबर कारण ड्रेस धुतल्यानंतर ना कॉटनचे जे कपडे असतात ना ते आकसतात, त्याच्यामुळे ना साईज मोठी मागवा. आणि याची ओढणी खूप सॉफ्ट आहे, छान आहे. तुम्ही इथे बघू शकता की किती सुंदर ड्रेस वाटत आहे. आता मी ना सगळ्या जी ड्रेस ज्वेलरी वगैरे आहे ना त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि कोड पण देते. तुम्हाला जे इझी वाटतं ना ते तुम्ही म्हणजे लिंकवरून तुम्ही घेऊ शकता किंवा कोड टाकून पण घेऊ शकता. आता नेक्स्ट पार्सल आपण ओपन करू. आता याच्यामध्ये पण मी ड्रेसेस मागवलेले आहे आणि हा कलर ना माझ्याकडे नव्हताच कधी, म्हणून हा ड्रेस मागवलेला आहे. हा पण कॉटनचाच आहे. उन्हाळ्यासाठी म्हणलं डेली यूजसाठी हे ड्रेस मागवावे. जो मी अंगावर वेअर केलेला आहे ना तो बाहेर घालून गेलं तरी पण खूप छान वाटतं. आणि हा जो ड्रेस आहे ना ओपन करताना मला तेवढं काही कलर आवडला नव्हता, म्हटलं चला वेअर करून बघावं. पण वेअर केल्यानंतर ना कसा वाटतो कलर माझ्यावरती, हा कलर कसा वाटत आहे कमेंट करून नक्की सांगा तुमचं पण ओपिनियन. तर इथे बघा हा कलर माझा असा दिसत आहे. नंतर ना मला वाटलं की ठीक आहे आपल्याला डेली यूजसाठी तर पाहिजे, आता उन्हाळा आहे तोपर्यंत, आणि कॉटनचाही आहे आणि स्वस्तही आहे. बरं, आता हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर केलेल्या आहेत. माझे पार्सल सगळ्यात जास्त तुम्हाला काय आवडलं हे कमेंट करा आणि नेक्स्ट व्हिडिओ मी कशावरती बनवू हेही कमेंट करा की होम टूर देऊ का, मेकअपचा व्हिडिओ का, आणखी दुसरं कोणता टॉपिक असेल ते सांगा. आणि जॉबचे व्हिडिओ लवकरच येतील, वीकमधून मी एकदा तरी तुमच्याबरोबर आता शेअर करणार.